तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत साजरा होणारा नववर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांती स्पेशल आज आपण तिळगुळाच्या करंज्या बनवूया. त्यासाठी येथे मी एक वाटी मैदा घेतला आहे. अर्ध्या वाटीला थोडंसं कमी आपण इथे रवा घेतला आहे, थोडंसं मीठ आणि यामध्ये थोडंसं पाणी घेऊन आणि अर्धा चमचा तूप टाकायचे आणि हे मोहन कडकडीत असं गरम करायचे. हे मिक्स करून यामध्ये आपण गरम केलेलं मोहन यामध्ये आपण थोडं थोडं करून मिक्स करून घेणार आहोत. चमच्याने हे एकत्र असं मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं थंड झाल्यावर हाताने मळून घेणार आहोत. हे छान असं मळून घ्यायचे आणि मळून झाल्यानंतर एका वाटीमध्ये किंवा डब्यामध्ये आपण त्याला झाकण ठेवून एक तास भिजण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण कढईमध्ये एक वाटी तीळ भाजून घेऊया. कढई चांगली आधी गरम करून घ्यायची आणि मग गॅस बारीक करून चांगले तीळ भाजून घ्यायचे. इथे आपण गावठी तीळ वापरले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी रवा, रवाही चांगला असा भाजून घ्यायचा. आपण हे शेंगदाणे चांगले खुसखुशीत असे भाजून घेतले होते. तीळ थंड झाले आहेत, आपण ते मिक्सरला वाटून घेऊया. ओबडधोबड असे तीळ मी वाटून घेतले आणि अर्धा वाटी भाजलेला रवा यामध्ये मिक्स केला. शेंगदाण्याचे साल काढून आपण ते मिक्सरला बारीक करून घेऊया. शेंगदाण्याचाही जास्त असा बारीक चुरा करायचा नाही, थोडेसे मोठेच ठेवायचे. यासाठी आपण येथे नॅचरलच गूळ वापरला आहे साधा, तो मी किसून घेतला आणि यामध्ये मिक्स केला. यामध्ये आपण वेलची पूड आणि जायफळाची थोडीशी पावडर मिक्स केली आहे आणि हाताने हे सर्व सारण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. सगळं एकजीव होईपर्यंत आपण हे मिक्स करून घेणार आहोत. हे छान मिक्स झाल्यानंतर आपण भिजवलेलं पीठ परत एकदा थोडंसं मळून घेऊ आणि त्याचे छोटे छोटे गो-, गोळे करून करंजीसाठी आपण पारी करून घेऊया. पारी लाटल्यानंतर चमच्याने यावर आपल्याला त्यामध्ये बसेल तेवढे ती आपलं हे सारण टा-, घालायचे आणि करंजी बनवून घ्यायची. साईडच्या कडा अशा हाताने प्रेस करून एकदम चिकटून घ्यायच्या, म्हणजे ते परफेक्ट चिकटले जातात आणि तुटत नाही. त्यानंतर करंजी अशी वरती उचलून आपण तिला साईडच्या कडा फोल्ड करून घ्यायच्या, म्हणजे आपल्या करंजीला छान डिझाईनही तयार होते आणि त्यामधील जे सारण असतं तेही बाहेर येत नाही.
अशा प्रकारे आपली तिळगुळाची करंजी तयार आहे. आपण इथे थोडंसंच पीठ मळलं होतं. हे पीठ आप आपण हे सारण एक महिना चांगलं स्टो पॅक बंद डब्यामध्ये स्टोअर करू शकतो. जेवढं पीठ मळलं होतं आपण तेवढ्या सर्व करंज्या इथे करून घेतल्या आहेत. पीठ चांगलं भिजल्यामुळे त्याच्या कडा एकदम व्यवस्थित अशा चिकटत होत्या, अजिबात तुटली वगैरे नाही. अशी व्यवस्थित अशा आपल्या सर्व करंज्या परफेक्ट अशा तयार झाल्या होत्या. तर मस्तपैकी आपल्या सर्व करंज्या तयार आहेत. शेवटचे जे थोडं पीठ राहिलं होतं आपण त्याचा एक मोदक बनवला. म्हणजे याचे या सारणाचे तुम्ही मोदकही बनवू शकता. तर आपल्या या करंज्या आपण तेलामध्ये आता फ्राय करून घेऊया. करंज्या मीडियम फ्लेमवर या तळून घ्यायच्या. सर्व करंज्या आपण मीडियम गॅसवर तळून घेतल्या आहेत. तर तयार आहे आपल्या मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाच्या करंज्या. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही नक्की नवीन रेसिपी एकदम ट्राय करून बघा. लाडूची टेस्ट आपण नेहमीच करतो, ह्या संक्रांतीला तुम्ही तिळगुळाच्या करंज्याची टेस्ट करून पहा. मस्त अशी तिळगुळाची करंजीची टेस्ट एकदम भारी लागते.